आगामी महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वाढत चाललेल्या भेटी राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहेत. ठाकरे बंधू हे काही निमित्त मात्र एकत्र येणार की महानगरपालिका निवडणुकीत युती करणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्यापूर्वीच मुंबईतील the best employees cooperative credit सोसायटीची निवडणूक दोन्ही पक्ष एकत्रित लढवत आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येण्यावरूनही अनेकदा राजकीय वर्तुळात चर्चा होत असते. यावर आता पुतण्यांनी काकांना एक ऑफर दिल्याचं समजतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे. राज्यात शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. मोठ्या संख्येनं आमदार अजित पवारांसोबत गेले. लोकसभा निवडणुकीत अपयश आलं तरी विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटानं मोठी मुसंडी मारली. अजित पवार पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. अजित पवारांसोबत जे आमदार गेले ते आता सत्तेत असून शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील आणखीन काही नेते त्यांची साथ सोडताना पाहायला मिळत आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी याबाबत मोठं विधान केलंय. मीडियाशी बोलताना रोहित पवार म्हणाले की, तुम्हाला एकच सांगतो की आम्ही भाजपच्या विरोधात आहोत, भाजपच्या विचारसरणीच्या विरोधात आहोत. त्यामुळे जर अजित पवारांनी भाजपची साथ सोडली आणि शरद पवार यांच्यासोबत पुरोगामी विचारासोबत ते आले तर त्यावेळेस आम्ही विचार करू. पण अजित पवार जर भाजपासोबत असतील तर आम्ही एकत्र येऊच शकत नाही. भाजपला त्यांनी सोडले तर सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण काय करायचे तो विचार केला जाईल आणि निर्णय घेतला जाईल, असं रोहित पवार यांनी स्पष्ट केलं आहे.